Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. संजय राऊत म्हणाले, दोन्ही भाऊ एकत्र येण्यामागे कोणत्या अडचणी किंवा अडथळे असतील असं मला वाटत नाही किंवा असतील तर त्या इतक्या मोठ्या नाहीत की त्याचा बाऊ करावा. मराठी माणसांच्या मनात आहे की उद्धव आणि राज यांनी एकत्र यावं, त्यामध्ये अडचण किंवा अडसर असा असा काही आहे असं मला वाटत नाहीये. मी उद्धव ठाकरे यांना ओळखतो, नेते म्हणूनही ओळखतो आणि एक कौटुंबिक मित्र म्हणूनही ओळखतो. राज्यातील मराठी माणसांची मते राज ठाकरे यांना ज्ञात आहेत, त्यामुळे दोन्ही भाऊ एकत्र येण्यात काही अडचणी आहेत असं मला वाटत नाही, असे पुढे संजय राऊत यांनी म्हटले. मुंबई गोवा महामार्गावर रविवारी सकाळी पावणे आठच्या सुमारास रत्नागिरी जवळील बावनदी येथे सीएनजी वाहून नेणाऱ्या टँकर आणि एका खासगी ट्रॅव्हल्सच्या मिनी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातानंतर टँकरमधून मोठ्या प्रमाणावर सीएनजीची गळती झाली आणि हवेत पसरलेल्या गॅसने पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातात मिनी बसमधील सर्व प्रवासी जखमी झाले असून त्यांना तात्काळ रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. वादग्रस्त वक्तव्यामुळे कायम चर्चेत असलेले भाजप नेते आणि राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी पुन्हा एकदा आपल्या आक्रमक भाषणशैलीतून शिवसेनेला इशारा दिलाय. धाराशिव जिल्ह्यात भाजपच्या मेळाव्यात बोलताना राणेंनी शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या कामावर स्थगिती मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी थेट चेतावणी देत भाजपचा प्रभाव अधोरेखित केलाय. नितेश राणे म्हणाले, सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बसलाय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय असलेल्या तडीपार वाळू माफिया सुयोग साळुंकेची दादागिरी समोर आली आहे. तडीपार असतानाही जालना जिल्ह्यात येऊन एका जबर मारहा एकास जबर मारहाण केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जालन्यात अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील एकूण नऊ जणांना हद्दपार करण्यात आलं होतं. हद्दपार केलेल्या वाळू माफिया यांच्या नावामध्ये मनोज जरांगे यांचा मेवण्यासह वाळू माफिया सुयोग साळुंकेचंही नाव होतं.
तीन वर्षांचा चिमुकला ओजसने हसत उदयनराजेंच्या कॉलरची कॉपी करून दाखवली. त्यांच्या या स्टाईलने जमलेल्या सर्वांनी त्याचं कौतुक केलं, तर उदयनराजेंनी त्यांच्यासमोरच हात जोडले. उदयनराजेंना पाहून त्याच्या हटके स्टाईलने कॉलर उडवली आणि उदयनराजे जसे पुष्पाच्या डायलॉगवर आपल्या गालावरून हात फिरवतात तसे हात वारे केल्यामुळे उदयनराजे देखील अवाक झाले आणि त्याच्या समोर त्यांनी हात जोडले. यामुळे लहान मुलांबाबत देखील त्यांना चांगलीच आपुलकी असल्याचे ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अद्याप प्रत्यक्ष संवाद झाला नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नातेवाईकांच्या माध्यमातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये युती संदर्भात संवाद सुरू आहे. मागील दोन महिन्यांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या संदर्भात चर्चा सुरू आहेत. मात्र अजूनही कुठलाही प्रस्ताव किंवा युतीबाबत थेट चर्चा दोन्ही भावांमध्ये झालेली नसल्याचं सूत्रांची माहिती आहे. कोकणात भाजपचे राणे विरुद्ध शिवसेनेचे राणे असा संघर्ष पेटलाय की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. शिवसेनेचे कुडाळचे आमदार निलेश राणे आणि त्यांचे सख्खे भाऊ असलेले मंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे यांचं शाब्दिक युद्ध रंगलंय. नितेश राणे यांनी जपून बोलावं, आपण सभेत बोलल्याने नेमका कोणाचा फायदा करतोय याचा भान असावं अशी समज आमदार निलेश राणे यांनी आपल्या भावाला दिली आहे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमकं कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, असं निलेश राणे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हणाले. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी यंदा नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्याला होणार असल्याचे सांगितलंय. ते म्हणाले, साताऱ्याला बत्तीस वर्षानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्याचा मान मिळालाय. यापूर्वी एकोणावीसशे त्र्याण्णव साली विद्याधर विद्याधर गोखले यांच्या अध्यक्षतेखाली साताऱ्यात संमेलन झाले होते. गेल्या बारा वर्षांपासून महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखा साताऱ्याला अखिल भारतीय मराठी साहि-, साहित्य संमेलनाच्या आयोजनाची संधी मिळावी यासाठी पाठपुरावा करत होती.
सुपेकर यांच्या कार्यकाळात एकूण जवळपास चारशे पन्नास बदल्या झाल्याची माहिती समोर आली आहे. या बदल्यांमध्ये तुरुंग अधिकारी, वरिष्ठ तुरुंग अधिकारी, वरिष्ठ लिपिक कार्यालयीन अधीक्षक आणि तांत्रिक कर्मचारी या पदावरील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यातील दोनशे पाच बदल्यांमध्ये संशयास्पद आर्थिक देवाणघेवाण झाल्याची माहिती वर्तविण्यात आली आहे. यासाठी सुपेकर एकाच विभागात कार्यरत राहण्याची आधीची दहा वर्षांची मुदत घटवत ती सहा वर्षांवर आणली असल्याचेही बोललं जात आहे. या कार्यरत काळाची मुदत घटल्यामुळे मोठ्या प्रमाणात बदल्यांचे व्यवहार झाले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बाळासाहेबांना स्वतःला वाटत होतं राज आणि उद्धव एकत्र यावे, या विभाजनाचा धोका आपल्याला आहे हे त्यांना जाणवत होते. त्यांना आम्ही सल्ला देण्याची गरज नव्हती. आता राज आणि उद्धव यांनी एकत्र येण्याचा स्टँड घेतलाय तो चांगलाच आहे, पण बाळासाहेबांची कडवट आणि भव्य दिव्य आणि भव्य दिव्य शिवसेना महाराष्ट्रात महाराष्ट्रात अवतारायची असेल तर एकनाथ शिंदे सुद्धा यांच्यासोबत यायला हवेत असं माझं मत आहे, असे गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे या तिघांनी एकत्र यायला या तिघांनी एकत्र आले तरच भक्कम शिवसेना दिसेल असा शब्दात कीर्तिकर यांनी काळाची गरज ही अखंड शिवसेनेची असल्याचे म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.